मित्रांनो, तुमच्याकडे जर मतदान ओळखपत्र नसेल, म्हणजेच तुमच्याकडे जर वोटर ID card नसेल तरीसुद्धा तुम्ही या ठिकाणी 12 पुरावे आहेत, त्या 12 पुराव्यापैकी कोणतेही एक पुरावा जर तुमच्याकडे असेल तरीसुद्धा तुम्ही या ठिकाणी मतदान करू शकता. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा योजना दूत, तुम्ही बघत आहात NavinYojana YouTube channel. मित्रांनो, मतदान करण्यासाठी तुम्हाला 12 पैकी कोणतेही एक ओळखपत्र असणे आवश्यक आहे. आता ते 12 ओळखपत्रे कोणकोणते आहेत ते पाहूयात. मित्रांनो, पहिलं ओळखपत्र आहे ते म्हणजे तुमचं वोटर ID card. त्यानंतर तुमचं लागणार आहे आधार कार्ड. त्यापैकी जर नसेल तर तुम्ही पॅन कार्ड वापरू शकता, पासपोर्ट वापरू शकता. त्यानंतर निवृत्त वेतनाचे दस्तावेज, म्हणजे जर तुमचा कोणता जॉब असेल आणि त्या जॉबवरून तुमचं या ठिकाणी निवृत्ती झाली असेल तर ते दस्तावेजसुद्धा तुम्हाला या ठिकाणी वापरता येणार आहे. हे सुद्धा जर तुमच्याकडे नसेल तर तुमच्याकडे वाहन चालक जो परवाना आहे, म्हणजे तुमचा ड्रायव्हिंग लायसन आहे, तो ड्रायव्हिंग लायसनसुद्धा या ठिकाणी तुम्ही मतदान करण्यासाठी वापरू शकता. जर नसेल तरीसुद्धा तुम्ही मनरेगा प्रमाणपत्रामार्फत तुम्ही या ठिकाणी मतदान करू शकता. त्याच्यानंतर जर तुम्ही दिव्यांग असाल आणि तुमच्याकडे दिव्यांग व्यक्ती ओळखपत्र असेल तरीसुद्धा तुम्ही या ठिकाणी त्या ओळखपत्राचा वापर करून तुम्ही मतदान करू शकता. त्यानंतर तुम्ही राष्ट्रीय लोकसंख्या नोंदवही स्मार्ट कार्ड हे जर असेल तर या ठिकाणी तुम्ही मतदान करू शकता. त्यानंतर बँक किंवा टपाल विभागाचे जे छायाचित्र असलेले पासबुक असेल तेच बँकेचे पासबुक तुम्ही वापरून या ठिकाणी मतदान करू शकता. तर शासन, सार्वजनिक उपक्रम, पब्लिक अनलिमिटेड कंपन्या यांच्यामार्फत जे कर्मचाऱ्यांना वितरित केलेले ओळखपत्र असते ते ओळखपत्र जर तुमच्याकडे असेल तरीसुद्धा तुम्ही या ठिकाणी मतदान करू शकता. त्यानंतर संसद, विधानसभा, विधान परिषदेचे सभासद असेल तर त्या सभासदांसाठी ओळखपत्र असते, ते ओळखपत्र असेल तरीसुद्धा तुम्ही मतदान करू शकता. जर ह्यापैकी जर कोणतं कार्ड नसेल तुमच्याकडे आणि तुमच्याकडे जर स्मार्ट कार्ड असेल, म्हणजेच बांधकाम कामगार योजनेची नोंदणी केल्यानंतर या ठिकाणी स्मार्ट कार्ड मिळतं, ते स्मार्ट कार्ड जर तुमच्याकडे असेल तरीसुद्धा तुम्ही या ठिकाणी त्या स्मार्ट कार्डचा वापर करून मतदान करू शकता. आता हे तुमच्याकडे स्मार्ट कार्ड नसेल आणि हे स्मार्ट कार्ड जर तुम्हाला काढायचं असेल तर ते बांधकाम कामगारचं स्मार्ट कार्ड कसं काढायचं ते पाहण्यासाठी क्लिक करा या व्हिडिओवरती. मित्रांनो, तुमचं मतदान केंद्र कोणतं आहे, म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी मतदान करणार आहेत ते बूथ कोणतं आहे पाहण्यासाठी क्लिक करा या व्हिडिओवरती.